ही बातमी, या बातमीमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. तिथे असा कुठलाही प्रकार घडला नाही. परंतु आज पराभव समोर दिसत असताना अशा प्रकारचे स्टंट करणं हे त्यांना शोभत नाही. सामान्य माणसांना, त्या दगडवाडी गावाला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका, हेच मी या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना सांग.
माझे झाले 5 दिवसापासून या मतदारसंघामध्ये गाव टू गाव, एस ते गाव, पूर्ण गाव फिरण्याचं काम मी करतोय. आज सुद्धा बाबुळगाव असेल, दाऊदपूर असेल आणि त्यानंतर दगडवाडीला मोठ्या संख्येनं लोक दगडवाडीचे कधी नाही आले, मध्यावधी निवडणुकीमध्ये जमा नाही झाले, एवढ्या मोठ्या संख्येनं लोक तिथं आले. आणि भाषणातून आम्ही सांगितलं की गुंडगिरी, दादागिरी, हुकुमशाही ही महामानवानं जी घटना आपल्याला दिलेली, त्या घटनेला धरून आता लोकशाही आपल्याला अंमलात आणायची आहे. हे ऐकल्याच्या नंतर काही गुंड आणि मागच्या गाडीवर दगडफेक त्यांनी केलेली आहे. पोलीस खातं असेल, संबंधित निवडणुकीचे अधिकारी इथले SDM आणि BDO असेल, अत्यंत ढीस पद्धतीनं काम कारभार त्यांचा चालू आहे. मी IG, DG आणि निवडणूक आयोगाला सकाळी याचंही पत्र पाठवणार आहे आणि आपल्या आणि SP साहेबाच्या कानावर हा विषय मी घातलेला आहे. त्यांनी तातडीनं सांगितलं, उद्यापासून इथं असं होणार नाही. आणि माझं निवडणूक आयोगाला स्पष्ट बोलणं आहे, सांगणं आहे, मी उमेदवार आहे, माझा दौरा तुमच्याकडे अधिकृतरित्या मी देतोय. तसा रावसाहेब दानवेचा दौरा, संतोष दानवेचा दौरा, त्यांच्या भाजपाचा, त्यांच्या घरातला कोणाचे दौरे असेल आणि नसेल तर तिथं संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई केली पाहिजेत. मी 10च्या आत भाषण संपवतो आणि यांचे भाषण 11पर्यंत चालत असेल तर ही कुठला न्याय आणि कुठली पद्धत या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि याचा बंदोबस्त जर या निवडणूक आयोगानं आणि अधिकाऱ्यानं केला नाही, याचा त्यांना.